नगर तालुक्यातील पिंपळगाव कवडा येथील शेतवस्तीवरील घरात घुसून चाकूचा धाक दाखवत जबरी चोरी करणारे तीन सराईत आरोपी अहमदनगरच्या स्थानिक गुन्हे शाखेनं जेरबंद केलेत. बाळासाहेब केदारे हे बारा जानेवारी रोजी त्यांच्या घरात असताना मध्यरात्रीच्या वेळी चार अनोळखी चोरट्यांनी घरात प्रवेश करत केदारे यांना मारहाण करत कपाटातील एक लाख रुपये किमतीचे दागिने आणि रोख रक्कम असा मुद्देमाल बळजबरीनं चोरून नेला होता. या प्रकरणी बाळासाहेब केदारे यांनी दिलेल्या फिर्यादीवरून चोरीचा गुन्हा दाखल करण्यात आला. घटना घडल्यानंतर जिल्हा पोलीस अधीक्षक राकेश ओला यांनी दिलेल्या आदेशानुसार स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक दिनेश आहेर यांनी पथक नेमत गुन्ह्याचा तपास करण्याबाबत आवश्यक सूचना देत पथकाला रवाना केलं. पथक रेकॉर्डवरील गुन्हेगार आणि तांत्रिक विश्लेषणाच्या आधारे तपास करत असतानाच पोलीस निरीक्षक आहेर यांना गोपनीय माहिती मिळाली की संबंधित गुन्हा कबीर काळे याने त्याच्या इतर साथीदारांसह केला असून तो ब्रह्मगिरी त्र्यंबकेश्वर नाशिक येथे वास्तव्यास आहे, आता गेल्यास आढळून येईल अशी माहिती मिळाल्यानंतर पोलीस निरीक्षक आहेर यांनी ही माहिती पथकाला देत खात्री करून कारवाई करण्याबाबत सूचना देत पथकास रवाना केलं. पथकाने संबंधित ठिकाणी जाऊन आरोपीबाबत माहिती घेत असताना संशयित आरोपी कबीर काळे हा त्याच्या इतर साथीदारांसह ब्रह्मगिरी पर्वतावरील एका आश्रमात वास्तव्यास असल्याची माहिती मिळाली. त्यावरून पथकाने वेषांतर करत संबंधित ठिकाणी तीन दिवस मुक्कामी राहून आरोपींना मोठ्या शिताफीनं ताब्यात घेतलं. ताब्यात घेतलेल्या संशयितांना पोलीस पथकाची ओळख सांगत त्यांना नावगाव विचारलं असता त्यांनी कबीर काळे, सार्थक उर्फ सिव्हिल उर्फ लंगड्या काळे, साईनाथ जाधव अशी नावं सांगितली. त्यांच्याकडे गुन्ह्याबाबत विचारणा केली असता त्यांनी त्यांचा साथीदार मिथुन काळे, बबुशा काळे यांच्यासोबत हा गुन्हा केला असून गुन्ह्यातील चोरी केलेले सोने आणि रोख रक्कम श्रीगोंदा तालुक्यातील सुरेगाव येथील राहत्या घरासमोर लपवून ठेवल्याचं सांगितलं. पथकाने तात्काळ पंचासह संबंधित ठिकाणी जाऊन खात्री केली असता पन्नास हजार रुपये किमतीचे दागिने आणि दहा हजार रुपये रोख रक्कम असा एकूण साठ हजार रुपये किमतीचा मुद्देमाल आढळून आल्याने ताब्यातील तिन्ही आरोपींना नगर तालुका पोलीस ठाणे येथे हजर करण्यात आलं असून पुढील तपास नगर तालुका पोलीस करतायत.
घारगाव पोलीस स्टेशन हद्दीतील चिंचेवाडी येथील मलिबाबा मंदिराजवळ देवराम मुक्ताजी खेमनार यांचा मृतदेह डोके ठेचलेल्या अवस्थेमध्ये काल अठरा तारखेला मिळून आलेला होता. त्याप्रमाणे अज्ञात व्यक्तीविरुद्ध खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आलेला होता. स्थानिक गुन्हे शाखेचे पी एस I Dhakrao व कर्मचारी यांचे पथक तपासकामी नेमण्यात आलेले होते. सदर पथकाने आजूबाजूच्या परिसरामध्ये माहिती काढून संशयित इसम सुरेश बाबूराव कोकरे याला ताब्यात घेतले होते. त्याला ताब्यात घेऊन विचारपूस करता त्याने आपले साथी आपला साथीदार नामे नामदेव रंगनाथ सोनर राहणार चिंचवाडी याचेसह दोघं जण दारू पिण्याचे या कारणासाठी मलिबाबा मंदिराजवळ देवराम मुक्तार हे झोपलेले असताना त्यांच्या खिशातून त्यांनी पाचशे रुपये काढून घेतले व ओळख पटू नये म्हणून मृतदेह वरती दगडाने ठेचून त्याचा खून केलेला आहे.
प्रतिनिधी Shafi Sayyad, news today twenty four, Ahmednagar.